हा एक पदार्थ बीपी, थायरॉईड, सांधेदुखीचे दुश्मनच आहे जणू. पचनविकार, अशक्तपणा, डायबिटीज यांसारख्या आजारांना सुद्धा प्रभावी आहे. मंडळी, शरीरासाठी अत्यंत गुणकारी हा पदार्थ. हा पदार्थ नेमका काय आहे व्हिडिओ पाहून तुम्ही कदाचित सांगू शकाल, अनेकांना कदाचित हे ओळखू येणार नाही. पण मंडळी, या आहेत फणसाच्या बिया. होय मंडळी, फणस तसा आपल्या आरोग्यासाठी फार फायदेशीर आहेच, परंतु या फणसाच्या बियासुद्धा आपल्या आरोग्यासाठी परिणामकारक आहेत, खूपच प्रभावी आहेत. तर मंडळी, या बियांचा आपल्याला कोणकोणते घरगुती उपाय करायचे, कसे करायचे, याचा आहारामध्ये कसा उपयोग करायचा आणि याचे फायदे कोणते, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देत आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. मंडळी, पहिली गोष्ट म्हणजे या फणसाच्या बियांमध्ये proteins, vitamin A, B, C, fibres, calcium, zinc, phytonutrients, potassium आदी घटक असतात. त्याचबरोबर antioxidants, anti diabe diabetic, anti ulcer, anti cancer, anti ageing properties याच्यामध्ये असल्यामुळं अनेक आजारांवर, विकारांवर हे परिणामकारक ठरत असते. पचन संस्था जर आपण पाहिलं तर याचं कार्य सुधारण्याचं काम या बिया करतात. अपचन, बद्धकोष्ठता, गॅसेस, मलावरोध या समस्या कायमच्या तुमच्या दूर होतील. फायबर्स याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळं मॅटॅबॉलिझम सुधारतं, पचनक्रिया सुधारते. फक्त तुम्हाला आहारामध्ये या बिया समाविष्ट करायच्या आहेत. तुमचं वजन कमी होईल, भूक सारखी सारखी लागत नाही जर आपण या बिया जर आपण खाल्ल्या तर तुमचं वजन घटेल, नियंत्रणात येईल. कारण याच्यामध्ये जे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स असतं त्याचं प्रमाण एक चांगलं असतं. रक्तातील ग्लुकोज लेवल पटकन वाढत नाही, म्हणून रक्तातील शुगर किंवा साखर वाढू देत नाही या फणसाच्या बिया. म्हणून डायबिटीस रुग्णांसाठी सुद्धा या बिया फायदेशीरच आहे. त्याचबरोबर मंडळी, हाय ब्लड प्रेशरचा जो प्रॉब्लेम आहे तोही कमी होईल. कॉपरचं प्रमाण या बियांमध्ये चांगलं असल्यामुळं थायरॉईडसुद्धा नियंत्रणात येतो, हार्मोन्स संतुलित होतात. या बिया तुमचं सौंदर्यसुद्धा वाढवतात आणि म्हणून स्किनचं जे टेक्स्चर आहे ते सुधारेल, कॉम्प्लेक्शन जे स्किनचं आहे ते सुद्धा सुधारेल, सुरकुत्या निघून जातील, स्किन हेल्दी बनेल. मंडळी, फक्त काय करायचे, या बिया आपल्या आहारामध्ये समाविष्ट करायच्यात. आपल्याला रोज नाही या बिया खाल्ल्या गेल्या तरी चालेल, परंतु एक दोन दिवसांनी किंवा तीन दिवसांनी आपण या बियांचा समावेश आपण आहारामध्ये केलाच पाहिजे. मंडळी, त्याचबरोबर या बियांमध्ये लोह भरपूर प्रमाणामध्ये असतं. तुमचं हिमोग्लोबिन कधीच कमी होणार नाही, रक्त शुद्ध होतं, ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, त्वचा, केस यांच्या सर्व समस्या या गायब होतील. ॲनिमियावर सुद्धा प्रभावी आहे. व्हिटॅमिन एचं प्रमाण याच्यामध्ये खूप असल्यामुळं डोळे तसेच केस यांच्या समस्यासुद्धा गायब होतात, डार्क सर्कल्स तुमचे गायब होतील. मंडळी, अत्यंत महत्त्वाचं, कॅन्सर, वंध्यत्व, आर्थरायटिस यावर सुद्धा परिणामकारक ठरतात या फणसाच्या बिया. अशक्तपणा ज्या मुलांमध्ये आहे किंवा तरुणींमध्ये या बिया आहारामध्ये अवश्य आपण घेतल्या पाहिजेत. त्यापासून बनवलेल्या पदार्थसुद्धा समावेश जर केला तर तरुणींचा असेल किंवा मुलांचा असेल, शारीरिक आणि मानसिक स्थिती नक्की सुधारेल.
मंडळी, या बिया नेमक्या आपण खायच्या कशा? तर या बिया आपण पाण्यामध्ये उकडून घ्यायच्या आहेत. चांगल्या पद्धतीने उकडून घेऊन त्या आपण खाऊ शकता किंवा तुम्हाला जर वर्षभर खायचं असेल तर पावडर स्वरूपामध्ये ती जतन करून ठेवू शकता. या बिया तुम्ही उन्हामध्ये वाळवून त्याचं पीठ करून ते वर्षभर वापरलं तरी चालेल. हे पीठ तुम्ही बाजरीच्या, ज्वारीच्या किंवा गव्हाच्या पिठामध्ये घालून मिक्स करून खाऊ शकता. मंडळी बघा, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा पदार्थ आहे. आरोग्याचे अनेक फायदे या बियांपासून होतात. नक्कीच फणसाच्या बिया तुम्ही जिथे मिळेल तिथून जतन करून ठेवा, त्या फेकून देऊ नका. धन्यवाद.